नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक साईजचा मुंडा जो आहे तो कसा काढायचा असतो, कशा पद्धतीने तो ठेवायचा आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर असं समजावून सांगणार आहे. जेणेकरून पहा तुम्ही कोणताही ब्लाऊज क कट करा, मुंडा किती घ्यायचा याचा प्रश्न तुम्हाला पडणार नाही. तर इथे हा जो ब्लाऊज आहे तो मी मापाला घेतलेला आहे आणि पहा याची छाती पहा एक भाग मोजला तर पहा अशी नऊ येते आणि इथून पहा या पद्धतीने मोजलं तर पहा अठरा, म्हणजे छत्तीस साईजचा हा जो ब्लाऊज आहे तो मापाचा आहे. यावरून मी तुम्हाला मुंडा परफेक्ट कसा काढायचा हे सांगते. तर इथे सर्वात पहिल्यांदा आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तुमच्या ब्लाऊजची जी जी काही उंची असेल ती सर्वात पहिल्यांदा तुम्ही घ्या. इथे ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच. इथे मी फक्त पाठीमागचा भाग जो आहे तो ड्रॉ करून दाखवेन आणि पुढचा मुंडा सुद्धा कसा घ्यायचा आहे हे दाखवेन आणि त्यावरून तुम्ही कोणताही ब्लाऊज कटिंग करायचा आहे. तर हा जो ब्लाऊज आहे याची उंची आहे तेरा, तर त्यामध्ये मी एक इंच प्लस करून चौदा इंचावरती ब्लाऊजची उंची घेतलेली आहे. पहा तुमच्या ब्लाऊजची जी काही उंची असेल ती तुम्ही घ्या. शोल्डर घेणार आहे मी साडेपाच, अजून एकदा असंच साडेपाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. आपण नेहमी मुंड्याची उंची जशी घेतो त्याप्रमाणे पहा इथं मुंड्याची उंची मी इथं पावणे सहा इंच घेते. शोल्डर घेतलाय साडेपाच आणि मुंड्याची उंची घेतलेली आहे पावणे सहा इंच, फाईव्ह पॉईंट सेवन. छाती किती भरलेली आपली छत्तीस, त्याचा चौथा भाग किती येतो नऊ आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. परत इथे कमरेचा चौथा भाग प्लस एक इंच टक्ससाठी, तीस इंच कंबर आहे त्याचा चौथा भाग साडेसात, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी साडेआठ इंच आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. प्रत्येक ब्लाऊजचा मुंढा आपल्याला मोजायचा आहे आणि नंतरच इथं हा फिक्स मुंडा कसा तयार ठेवतात ते मी तुम्हाला सांगते. परंतु ब्लाऊजचा मुंडा घेर जो आहे तो मोजायला विसरायचं नाही. तर तो कसा मोजायचा हे मी तुम्हाला सांगेन. सर्वात पहिल्यांदा आपण पाठीमागचा भाग घेऊ सव्वा इंच.
इथून घेते मी पाऊण इंच आणि अर्धा इंच. आपण पहा नेहमी डाऊन करतो त्या पद्धतीने मी डाऊन केला आणि ही जी मुंड्याची उंची आहे याचा असा मी सेंटर करून इथं या पद्धतीने मी मुंड्याला आकार दिला. थोडा आतूनच असा आकार द्यायचा पहा, बाहेरून जास्त आकार द्यायचा नाही. तर पहा हा आपला असतो फॉर्म्युला मुंड्याला आकार देण्याचा. सव्वा इंचावरती मी नेहमी पाठीमागच्या भागाचा आकार देते वन पॉईंट टू. तर आता हा बरोबर आहे की नाही हे कसं पाहणार तुम्ही? तर पहा इथे अर्धा इंच मार्जिन जे आहे ते शोल्डरसाठी आपल्याला सोडून हा बाकीचा मुंडा घेर जो आहे तो मोजायचा असतो. तर तो पहा इथे आधी ब्लाऊजवरती मोजून घ्यायचा. हा जो बॅक पार्ट आहे इकडून आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा असतो. तर इथं फिटिंगचा जो पॉइंट आहे तो पहा असा सरळ ठेवून हा घेर जो आहे तो व्यवस्थित असा ठेवून घ्या. हा मुंड्याचा आकार व्यवस्थित आला पाहिजे पहा या पद्धतीने. आणि मुंडा घेर मोजताना या पद्धतीने मोजा. टेप फिरवत फिरवत मुंडा घेर किती येतोय, साडेसात इंच इथं मुंडा घेर आलेला आहे. साडेसात म्हणजे पहा पुढे साडेसात आणि पाठीमागे साडेसात किती झाले, पंधरा इंच आपला इथं मुंडा घेर भरत आहे. तर इथं तो मुंडा पंधरा इंच आहे का तर हे पाहायचं आहे. तर हा पाठीमागचा भाग आहे, तर आपल्याला किती मुंडा हवा आहे, साडेसात इंच. तर तो मोजायचा आहे. जास्त असेल तर आपण तो कमी करायचा. इथून शिलाई येते पहा, इथून इथून आपण असं मोजायचं, कारण मोजताना पहा आपण इथे शिलाई आहे इथूनच आपण मोजलेला आहे, म्हणून इथं सुद्धा आपलं मार्जिन जे आहे ते सोडूनच मुंडा घेर जो आहे तो मोजायचा आहे. पहा या पद्धतीने मुंडा घेर आपल्याला मोजायचा आहे. तर आठ इंच आलाय पहा बरोबर, इथं तुम्ही पाहू शकता आठ इंच आपला मुंडा घेर भरलेला आहे. आपल्याला हवा आहे साडेसात इंच. पाव इंच एक्स्ट्रा असला तर चालतो. पावणे आठ इंच जर या ठिकाणी तुमचा मुंडा भरला तर तुम्ही इथं मुंड्याची उंची जी आहे ती काही कमी करायची गरज नाही. परंतु आता इथं अर्धा इंच म्हणजे अर्धा आणि अर्धा पुढे, इथं अर्धा इंच जास्त भरले म्हणजे पाठीमागे अर्धा इंच आणि पुढे अर्धा इंच, असा टोटल आपला किती मुंडा जास्त भरेल, एक इंच मुंडा जास्त भरेल. त्यासाठी इथं आपल्याला मुंड्याची उंची जी आहे ती कमी करायची गरज आहे. तर आपण किती घेतलेला मुंडा, पावणे सहा घेतलेला, तर सोळा इंच मुंड्याची आपली मुंडा घेर जो आहे तो भरत आहे, म्हणजे इथे आठ आणि पुढे आठ किती झाला, सोळा इंच. मग आता आपण यातून पाव इंच कमी करून साडेपाच इंच मुंडा ठेवूया. तर इथं परत मी हे रब करून साडेपाच इंच मुंड्याची उंची जी आहे ती ठेवते. पहा इथे साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेतलं, एक लाईन ओढून घेऊ आता साडेपाच इंचावरती.
परत चेस्टचा चौथा भाग इथं घ्यायचा आणि हे दीड इंच. आता इथे मी छत्तीस साईज घेतलेली आहे म्हणून तुम्ही सुद्धा छत्तीस घ्यायचं आहे असं आहे का? नाही, तर प्रत्येक साईजमध्ये तुम्ही या पद्धतीने बदल करायचा आहे, मगच पुढचा भाग जो आहे तो कटिंग करायचा आहे. तोपर्यंत पुढचा भाग अजिबात कटिंग करू नका. मुंडा फिक्स ठेवा पाठीमागच्या भागाचा आणि नंतरच मुंडा कटिंग करा. इथून घेणार आहे मी सव्वा इंच, इथे अर्धा पाऊण इंच आणि इथे अर्धा इंच. साडेपाच उंची इथं आपण घेतली आहे, त्याचा असा मध्य करायचा पहा आणि या पद्धतीने मुंड्याला आकार द्यायचे. आता इथं मुंडा आपला किती भरतोय हे पाहूया. पहा साडेसात आणि इथं वरती एक पॉइंट असा मुंडा आहे, तर बरोबर आपला हा मुंडा आहे. एक पाव इंच म्हणजे पावणे आठ इंच जरी मुंडा इथं भरला तरी चालेल. मग तुम्ही इथं कमी जास्त करायची काही गरज नाही, कारण शिवताना थोडंफार कमी जास्त होत राहतं, त्यामुळे आपला इथं मुंडा पाव इंच जास्त असेल तर चालेल. पहा इथं साडेसात आणि वरती एक पॉइंट बरोबर हा आपला मुंडा भरलाय, म्हणजे साडेसात इंच आपला मुंडा इथं आलेला आहे. साडेपाच इंच मुंड्याची उंची घेतली त्यावेळेस आपल्याला हा परफेक्ट मुंडा जो आहे तो मिळालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथं मुंड्यामध्ये बदल करायचा आहे. पाठीमागच्या मुंड्यामध्ये बदल केल्यानंतरच आपण पुढचा मुंडा ड्रॉ करायचा आहे. इथं आपल्याला हा फिक्स मुंडा मिळाला. म्हणजे मी नेहमी पहा छत्तीसमध्ये कधी पावणे सहा इंच घेते, कधी सहा इंच मुंड्याची उंची घेते, तर ती अशा पद्धतीने तुम्ही कमी जास्त करून परफेक्ट मुंडा काढायचा आहे. सव्वा इंच झालं इथून आपण घेतलं हे पाठीमागच्या मुंड्यासाठी. पुढच्या मुंड्यासाठी मी इथं घेते पाऊण इंच, इथे घेतलं मी पाव इंच. पहा इथे फक्त हा पॉइंट जो आहे पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी पाव इंच घ्यायचा आहे. एक लाईन ओढून पहा या पद्धतीने मुंड्याला आकार जे आहेत ते द्यायचे आहेत. आणि मग तुम्ही इथं कोणताही ब्लाऊज कटिंग करा, फोर टक्स ब्लाऊज कटिंग करा किंवा प्रिन्सेस किंवा कटोरी, तुम्हाला जो हवा आहे तो ब्लाऊज तुम्ही इथं कटिंग करायचा आहे. पाठीमागचा गळा मी दहा इंच घेतलेला आहे, साडेदहा इंच म्हणजे अर्धा इंच मार्जिन मिक्स करून साडेदहा इंच झालं, तयार दहा इंच राहील. अशा पद्धतीने हा झाला आपला पाठीमागचा भाग. इथे पाव इंच असं शोल्डर डाऊन करायचं.
तर ही जी मी आता मेथड सांगितली ती मेथड वापरून तुम्ही मुंडा घ्यायचा आहे. तर तो आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, मुंडा कसा घ्यायचा असतो हे तुम्हाला समजलंच असेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.